राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सामाजिक न्याय विभागाच्या वतीने मास्टर सुनील भालेराव यांना जालना जिल्ह्यात राष्ट्रीय क्रीडारत्न पुरस्काराने सन्मानित केल्याबद्दल पूर्णा शहरात त्यांचा सत्कार करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या सामाजिक न्याय विभागाचे तालुका अध्यक्ष चक्रवर्ती वाघमारे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या कार्यक्रमात महिला तालुका अध्यक्ष रचनाताई भालेराव, शहराध्यक्ष आशाताई हाटकर, युवा शहराध्यक्ष साहिल शहा, आनंद दीपक, सिराजभाई, देवीदास कापुरे, पंडित साहेब, शेख इब्राहिम, सोनू काळे सह आदींची उपस्थिती होती. यावेळी मास्टर सुनील भालेराव यांचा सर्वांनी मोठ्या जल्लोषात सत्कार केला. बोलताना चक्रवर्ती वाघमारे म्हणाले की हा सत्कार पूर्णेकरांसाठी गौरवाची बाब आहे. यावेळी संघटक गौतम गजबारे सह आदींनी परिश्रम घेतले.
2025चा क्रीडा पुरस्कार जालना येथे भेटल्यामुळं सामाजिक न्याय विभाग राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आज जल्लोषात आम्ही त्यांचं स्वागत केलं आणि त्यांना राष्ट्रवादीतर्फे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे त्यांना शुभेच्छा देण्यात आलेल्या आहे. त्यांनी अतिशय खूप मेहनत घेऊन विद्यार्थ्याला चांगलं कराटे क्लासेस शिकवून कराटे मुलीला स्वतंत्र कसं आजच्या काळामध्ये राहावं यासाठी त्यांनी काम करत आहेत. आणि त्यांची पत्नीसुद्धा रचनाताईसुद्धा कराटे क्लासेस घेत असते. तर या माध्यमातून आज मी माझ्या परिवाराचे वाघमारे चक्रवर्ती वाघमारेच्या परिवारातर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आमचे रवी खंडागळे जे आमचे कार्यकर्ते आहेत त्यांचासुद्धा योगायोग आज वाढदिवस असल्यामुळं आज राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे त्यांचा आम्ही वाढदिवस चांगल्या प्रकारे साजरा केला आहे. धन्यवाद.
आदरणीय सुनीलदादा यांची जी निवड झाली आहे त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि जो दादांनी माझा वाढदिवस केला त्यांचे खूप मनापासून आभार मानतो. एक दादाबद्दल एक शेर होता, ठिणगीहून भडके त्याला आग म्हणतात, विषारी सभाला नाग म्हणतात आणि राष्ट्रवादी चक्रवर्ती वाघमारे यांना पूर्णेचा वाघ म्हणतात. हीच आमची इच्छा आहे. समोर चांगलं काम करावं हीच आमची इच्छा आहे. आणि आमचे सुनील दादा जिल्ह्यावरच नाही तर राज्यावर त्यांनी प्रगती करावी ही करते.
सामाजिक न्याय विभाग, राष्ट्रवादी कांग्रेस के तरफ से हम सब मिलकर हमारे तालुका अध्यक्ष, युवा शहर अध्यक्ष और हमारे तालुका महिला अध्यक्ष, शहर महिला अध्यक्ष, हम सब मिलकर हमारे सुनील भालेराव दादा को हम मुबारकबाद देने के लिए आए हैं और राष्ट्रीय क्रीड़ा पुरस्कार का जो इन्होंने चैंपियन 2025 में हासिल किए हैं, इसके लिए हम सब मिलकर मुबारकबाद देते हुए इनका सत्कार करने के लिए हम सब मिलकर यहाँ पे जमा हुए. बहुत बहुत शुक्रिया.
क्रीडा पुरस्कार.
आज आमचे दादा सुनील भाऊ भालेराव यांना राष्ट्रीय क्रीडा रत्न पुरस्कार भेटल्याबद्दल मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सामाजिक न्याय विभागातर्फे त्यांचे हार्दिक अभिनंदन करते आणि त्यांना पुढच्या कार्यास शुभेच्छा देते.